नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे औरंगजेबाचे शेवटचे वंशज अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये एका झोपडपट्टीत राहत आहेत. नेमका काय विषय आहे थोडक्यात जाणून घेऊया. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब पटकन करा, खालचं सबस्क्राईबचं बटन दाबा, लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कमेंट्ससुद्धा द्यायला विसरू नका. आपल्याला अशाच प्रकारचे काही विषय सुचले असतील तर ते सुद्धा त्या ठिकाणी असणाऱ्या कमेंटमध्ये सुचवा. त्याच्यानुसार मोगल बाबरानं या भारतामध्ये जे राज्य स्थापन केलं मोगलांचं, तर त्या मोगलांचा सहावा वंशज म्हणजेच औरंगजेब. औरंगजेबाच्या कारकिर्दीविषयी आपल्या सर्वांनाच माहिती आहे. तर याच औरंगजेबाच्या नंतर त्या औरंगजेबाचा पुन्हा सहावा वंशज म्हणजे ज्यावेळेला दिल्लीच्या गादीवर मोगलांचं राज्य खिळखिळं व्हायला लागलं होतं, तर तशा वेळेला हा जो सहावा वंशज होता त्याचं नाव होतं बहादूरशाह जफर. बहादूरशाह जफर ज्यावेळेला अठराशे पंचावन्न छप्पनला ज्यावेळेस तो गादीवर बसला त्यावेळेला मोगलांची सत्ता अत्यंत खिळखिळी झालेली होती. एवढंच नाही, लाल किल्ला आणि तो बाजूचा परिसर सोडून त्याच्या ताब्यामध्ये कुठल्याही प्रकारची गावं राहिली नव्हती. तरीसुद्धा दिल्लीचा लाल किल्ला आपला आहे आणि आपण त्या ठिकाणचे वंशज आहेत, मोगलांचे वंशज आहेत, अशी सर्वांची भावना होती. आणि त्यामुळेच ज्यावेळेला अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला तर उठावाच्या वेळेला उठाव किंवा या असणाऱ्या क्रांतिकारकांनी बहादूरशाह जफरला आपला नेता केले. सत्ता कुठलीच नाही आणि हा बहादूरशाह जफर त्या असणाऱ्या अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये त्यांचा नेता झाला. साहजिकच आहे, त्यामुळं इंग्रजांचं पित्त त्या ठिकाणी खवळणं साहजिकच होतं. ज्यावेळेस अठराशे सत्तावन्नचा उठाव मोडून काढला त्याच्यामध्ये बहादूरशाह जफरला सुद्धा त्याची इजा पोचलेली आहे. तर अशा या असणाऱ्या उठावामुळे या बहादूरशाह जफरचं आणि मोगलांचं पूर्ण असणाऱ्या वंशजाचं कसं आयुष्य बदलून गेलं याची हृदयधारक हृदय जी कहाणी जी असेल हे आपल्याला पुढे त्या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यानुसार सात ऑक्टोबर सतराशे अठराशे सत्तावन्नला त्याला या बहादूरशाह जफर यांना पदच्युत करण्यात आलं. आणि पदच्युत पदच्युत करण्याचं कारण होतं की उठावामध्ये इंग्रजांच्या विरोधात भाग घेतला. त्यानंतर त्यांच्यापुढे एकच होतं, फाशी किंवा बाहेर जाणं किंवा त्यांना हद्दपार करणं. तर अशा रीतीनं हद्दपार केल्यानंतर त्यांची जी काय असणे रवानगी म्यानमार, त्यावेळेस असणारा ब्रह्मदेश या ठिकाणच्या रंगून या ठिकाणी करण्यात आली. त्याचं नाव आता यंगून पडलेलं आहे. तर ज्यावेळेस त्यांना रंगून या ठिकाणी नेण्यात आलं तर त्यावेळेस त्यांच्यासोबत या बहादूरशाह जफरच्या पत्नी झीनत महल आणि दोन मुले ज्यांची नावं जवान बख्त आणि जमशेद बेख्त अशा प्रकारची होती. याच्याशिवाय त्याला आणखी मुलं, बरीचशी मुलं त्या असणाऱ्या अठराशे सत्तावन्नच्या उठावामध्ये किंवा त्या असणाऱ्या चकमकीमध्ये मारली गेलेली आहेत. तर दोन मुलं आणि पत्नीसह ज्यावेळेस ते रंगूनला गेले तर तिथं अतिशय हालाकीचे जीवन त्यांना त्या ठिकाणी जगावं लागलं आहे. वही आणि पेन, खरं तर बहादूर बहादूरशाह जफर एक चांगले शाहीर होते, मात्र तिथंही जाऊन त्यांना फार काही करता आलं नाही. अतिशय हालाकीच्या अवस्थेमध्ये त्यांना तिथं रंगूनमध्ये राहावं लागलं. आणि हे राहत असतानाच वयाच्या सत्तावीस सत्तावीसच्या वर्षी म्हणजे सात नोव्हेंबर अठराशे बासष्टला त्यांचं निधन झालेलं आहे. तर निधन झाल्यानंतर त्यांच्या पत्नीचं त्याच ठिकाणी काही दिवसांनी निधन झालं. तर आज आपण रंगूनमध्ये गेलो तर बहादूरशाह जफरची जी काही कबर आहे तर कबरीच्या बाजूलाच त्यांची पत्नी झीनत महल यांचीही कबर आपल्याला दिसते. काही दिवसानंतर जी काही दोन मुलं त्यांची होती, जवान बख्त आणि स जमशेद बख्त, हेही त्याच ठिकाणी रंगूनमध्ये राहिले आणि रंगूनमध्ये राहिल्यानंतर त्यांचंही त्याच असणाऱ्या म्यानमारमध्येच त्यांचं निधन झालेलं आहे. तर अशा रीतीनं हे जे कुटुंब होतं हे कुटुंब आता बंदिवासामध्ये या रंगूनमध्ये तिथं त्यांचं निधन झालं. आणि निधन झाल्यानंतर बरेच दिवस गेले आणि त्यानंतर जमशेद बख्त जो तो दुसरा मुलगा होता याचा जो मुलगा आहे म्हणजेच बहादूरशाह जफर जो शेवटचा मोघल ज्याला आपण म्हणता येईल त्यांचा नातू, त्याचं नाव होतं मिर्झा बेदार बख्त, हे भारतामध्ये आलेले आहेत. मिर्झा जफर जे भारतामध्ये आले, ना पैसा ना अडका ना कुठल्या प्रकारचं त्यांच्याकडं साधनसुविधा आहे. ते भारतामध्ये आल्यानंतर कलकत्ता या ठिकाणी राहायला लागले. कलकत्त्यामध्ये मोकळ्या जागेमध्ये एक झोपडी केली आणि झोपडीमध्येच त्यांचं उदरनिर्वाह त्या ठिकाणी चालला आणि आपल्या रोजगारासाठी त्यांनी चाकू सुरी वगैरे यांना धार लावण्याचं काम करायला सुरुवात केली. आणि धार लावत असतानाच त्यांना आता वयाच्या शेहेचाळीसव्या वर्षी त्यांनी एका सुलताना बेगम नावाच्या स्त्रीशी विवाह केला. त्यावेळेस तिचं वय होतं फक्त चौदा वर्षाचं. तर अशा रीतीने हे जे जोडपं होतं म्हणजे बहादूरशाह जफरचा नातू मिर्झा बेदार बख्त आणि सुलताना बेगम हे जोडपं आपले काहीतरी उपजीविका किंवा काहीतरी करून त्या ठिकाणी उपजीविका करत होते. तर त्याच वेळेला त्यांना पाच मुली झाल्या, मुलगा काही झालेला नाही. आणि अशामध्येच ज्यावेळेस एकोणीसशे ऐंशी साली या मिर्झा बेदार बख्त यांचंही पुन्हा निधन झालं. सरकारने या मिर्झा बेद बेदर बख्तला सुरुवातीपासूनच चारशे रुपयाची पेन्शन केली होती. आता निधन झाल्यानंतर चारशे रुपयाच्या पेन्शनवर काय उपजीविका करणार, तर या ज्या बेदार बख्तच्या जी पत्नी किंवा शेवटच्या जे वंशज होत्या त्यांच्या तर त्यांनी ज्यावेळेला सुलताना बेगम त्यांचं नाव राष्ट्रपतीकडे अर्ज केला, योगायोगानं भारताच्या आपल्या असणाऱ्या महाराष्ट्राच्या सुविध असणाऱ्या जी काही कन्या होत्या प्रतिभाताई पाटील राष्ट्रपतीपदी विराजमान होत्या, त्यांच्याकडं त्यांनी विनंती केली. शेवटी लोकसभेमध्ये सुद्धा हा विषय गेला आणि या बहादूरशाह जफरच्या घराण्याला म्हणजेच औरंगजेबाच्या वंशजाला, भलेही त्या औरंगजेबाचे वंशज असले तरीसुद्धा त्यांनी स्वातंत्र्य संग्रामामध्ये नेतृत्व केलं होतं, म्हणून त्यांना सहा हजार रुपयाची पेन्शन त्या ठिकाणी सुलताना बेगमला आता चालू केलेली आहे. तर त्या सुलताना बेगम सहा हजार रुपयाची पेन्शन करत कलकत्ता या ठिकाणच्या एका झोपडपट्टीमध्ये राहत आहेत. ज्या झोपडपट्टीमध्ये आपण जर पाहिलं असेल, ज्यावेळेस पाऊस येतो वरनं पाणी त्या ठिकाणी गळतं आणि पूर्णपणे गल्ली पाण्यामध्ये त्या ठिकाणी बुडालेली असते. अतिशय छोटी झोपडपट्टी त्या ठिकाणी आहे. चहाची टपरी, भजी तळली असेल किंवा त्यानंतर धुनी भांडी करून या सुलताना बेगम त्या ठिकाणी आपल्याला जगताना दिसतात. त्यांचं वय जवळपास चौसष्ट पासष्ट झालेले आहे. मात्र औरंगजेबाच्या या शेवटचे जे वंशज म्हणून त्यांना अधिकृतपणे मान्यता मिळालेली आहे. याचा अर्थ असा नाही की एकच वंशज आहेत, कारण का मुस्लिमामध्ये बहु म्हणजे अनेक अशा प्रकारचे विवाह करण्याच्या पद्धती होत्या, त्यामुळे यांचे वंशज आपल्याला दिल्लीमध्ये काय दिसतात मुलीकडून किंवा पाकिस्तानमध्ये आहेत, हैदराबादमध्ये त्या ठिकाणी आहेत आणि जागोजागी त्यांचे वंशज आहेत म्हटलं जातं. मात्र पेन्शनमुळं या ज्या असणाऱ्या सुलताना बेगम या त्यांच्या अधिकृत वंशज आहेत आणि त्या अधिकृत वंशज आज कलकत्त्यामध्ये वयाच्या साठ पासष्ट वर्षानंतर सुद्धा त्यांना धुनी भांडी करावं लागतात, चहाची टपरी त्या ठिकाणी चालवावं लागते. हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे. तर अशा असणाऱ्या या सुलताना बेगमने मध्येच एक कारस्थान केलं होतं किंवा एक वेगळंच हे केलं होतं. त्यांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर आपला दावा ठोकला होता आणि हे प्रकरण थेट सुप्रीम कोर्टापर्यंत गेलं होतं. अर्थातच ते फेटाळण्यात आलं, हा भाग वेगळा आहे. मात्र तरीसुद्धा काळ कशा प्रकारचा बदला घेतो हे आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतंय. ज्या असणाऱ्या औरंगजेबाचं कारकीर्द आजच्या पाच पंतप्रधानांची कारकीर्द आहे. काबूल कंधारपर्यंत त्यांचं आहे, बांगलादेश त्यांच्या ताब्यामध्ये, पाकिस्तान त्यांच्या ताब्यामध्ये, भारताचा बहुतांश भाग त्यांच्या ताब्यामध्ये आहे. अशा असणाऱ्या औरंगजेबाचे वंशज आज एका छोट्याशा झोपडपट्टीमध्ये लोकांची धुनी भांडी करून जगतायत सुलताना बेगम. हा काळाचा महिमा, मात्र त्याची जी काही असेल शिक्षा या पुढील पिढीला का मिळावी हा भाग अनुत्तरित त्या ठिकाणी राहतो. काही का असेना, मात्र त्यांचे वंशज अतिशय हलाखीत जीवन एका झोपडपट्टीमध्ये कलकत्त्यात जगतात. हा भाग आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचा आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, कमेंट करा. अशाच प्रकारच्या आपल्याला व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.